आज अनेक वर्षापासून मी मनसे वैद्यकीय संघटनेचा अध्यक्ष म्हणून बघत होतो. अनेक रुग्णांची सेवा आम्ही करत होतो. आज आमची प्रताप सरनाईक साहेब यांचे जे हॉस्पिटल आहे मातोश्री, तर तिथे आम्ही 3-4 पेशंटला पाहिलं की त्यांना अनेक पेशंट तिकडे पाठवले आणि तिथे इलाज फ्रीमध्ये होत होता. तर कुठे ना कुठे ती भावना त्यांच्याशी जुडली गेली की या माणसाचं व्हिजन आहे ते अरे वेगळं आहे, कुठे ना कुठे एक मीरा भाईंदरमध्ये असा विकास पुरुष आहे, तर आपण त्यांना कुठे ना कुठे त्यांच्याशी जोडून जेवढं आरोग्य विभागात काम करता येईल त्याच्यासाठी मी आज हा पक्षप्रवेश केलेला आहे.
नाही, नक्कीच मनसेमध्ये अशी काय कुठली गोष्ट घटना घडली का, तुमच्यावर काही गोष्ट झाली का की त्यामुळे आज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश वगैरे केला असं लोकांमध्ये चर्चा आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, मनसेमध्ये पण असं काही घटना घडलेली नाही आहे, तरी पण मनसेमध्येही माझे रिलेशन चांगले आहे, पण कुठे कुठे एक विकास पुरुषाबरोबर जुळायचे तर त्याची माझी इच्छा होती, म्हणून मी आज शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
तर मला सांगायला आनंद होतोय की आज मी आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत मी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला. मला सांगायला अभिमान वाटतो की गेले 15 ते 20 वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करतोय. ब्लॉक अध्यक्ष ते आज 146 विधानसभा अध्यक्ष इथपर्यंत मी शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम केलं आहे. परंतु आज या शहराची जी परिस्थिती पाहता, आपल्या या शहरामध्ये जो आज तुम्ही विकास पाहताय, ज्या या शहराला जी गती मिळाली आहे, ही गती मिळण्याचं काम जे जर कोणी केलं असेल तर ह्या आपल्या शहराचे आमदार सन्माननीय प्रताप सरनाईक साहेबांच्या माध्यमातून आज प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सर्व धर्म समभाव अशा पद्धतीचं जे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला जे विचार पेरलेले आहेत त्या विचारांनी प्रेरित होऊन आज सरनाईक साहेबांनी तेच विचार या मीरा भाईंदर शहरातच नाही, मीरा भाईंदर शहर टू ठाणा, ठाणा टू पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी आज त्यांचं कार्य खूप चांगल्या पद्धतीने चालू केलेलं आहे. आणि त्या कार्यांचा त्यांचा सर्व कार्यपद्धती बघूनच मला असं वाटलं की आपणही जर शिवसेनेमध्ये प्रवेश केला तर आपल्यालाही आपल्याला चांगल्या पद्धतीने जनसेवा करण्याचा चान्स मिळेल, त्या म्हणून मध्ये आज प्रवेश केला.
दादा, आम्हाला जी मिळालेली माहिती आज जे दिनेश पाटील आज त्यांनी जे पक्षामध्ये प्रवेश केला, भविष्यामध्ये जर ते मनसेमध्ये असते तर प्रभाग 11 मधनं लढणार होते. कुठेतरी असं वाटतंय की मनसेला तुम्ही एका ठिकाणी एक नांगी ठेचलेला आहात की जो समोर उभा राहणारा एक पॅनल आज तुम्ही डायरेक्ट शिवसेनेकडे फिरवलं, पुन्हा एकदा दाखवून दिलात की प्रभाग 11चा चाणक्य कोण आहे, काय सांगाल त्याबद्दल?
खरोखरच म्हणजे दिनेश पाटील, डॉक्टर दिनेश पाटील हे करोना काळात जे त्यांचं काम बघितलं मी, म्हणजे मनसेमध्ये होते ते, त्यापेक्षा त्यांनी गोरगरिबांची, करोनाचे जे रुग्ण आहेत त्यांची अशी सेवा केली, अशी मीरा भाईंदरमध्ये कोणीही केलेली नाही. हे माझ्या त्या करोना काळात मी पण कार्य केलं, त्याच्यात पाटील साहेबांनी जे कार्य केलं असं त्यांचं मोठं कार्य आहे, ते पाहून मी त्यांच्यावर भरपूर खुश झालो आणि तेव्हापासून मी यांच्या मागे होतो की आमच्या जोडीला या, आमच्या जोडीला या. आणि जगताप सर आणि देवदास सावंत हे पण यांच्या जोडीला कालच त्यांचं भेट झाली आणि त्यांनी येऊन मान्य. पण डॉक्टर दिनेश पाटील हे माझ्यासाठी बहुमोल रत्न मला मिळालं आणि साहेबांच्या कानावर घातल्यानंतर घेऊन या सांगितलं आणि घेऊन या सांगितलं, ताबडतोब त्यांना भेट घालून दिली. तर त्यांनी स्वतःहून सांगितलं आणि आता पण शिंदे साहेबांना सांगितलं, हे मोठी हस्ती आहे, 100 डॉक्टरांची टीम आहे यांच्यावर आणि ती मोठं कार्य आहे त्यांचं, त्यांचा आपण प्रवेश करून घेतला आहे. तिथे जेव्हा त्यांनी प्रवेश केला शिंदे साहेबांनी, तेव्हा त्यांनी साहेबांनी ओळख यांची सांगितली. म्हणजे एवढं मोठं व्यक्तिमत्व माझ्या प्रभाग 11साठी लाभणं हे माझ्यासाठी द्विगुणित गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे मी एवढा आनंदी आहे की असं सहकार्य जगताप सर हे सगळे माझे साथी, म्हणजे माझे हात अजून बळकट झालेत आणि असेच माझ्यासाठी सहकार्य करणार आणि माझ्या स्लम एरिया म्हणून आणि आरोग्यासाठी जे काम करणारे असे डॉक्टर साहेब एवढं अजून जे पेशंट येतील आरोग्यासाठी फोन मारला का रात्री अपरात्री फोन उचलतात माझे पेशंट, तिथे त्यांचं ताबडतोब इलाज चालू होतं. ही मोठी गोष्ट आहे आणि असंच पुढे मला सहकार्य त्यांचं मिळेल. आणि या इलेक्शनच्या माध्यमातून तर भरपूर मोठं सहकार्य आहे, ती मी तुम्हाला दिसेलच. इलेक्शन जवळजवळ 25 दिवसावर आलं, हे यांचं कार्य आपणा सर्व जनतेला कळून येईल की किती मोठी हस्ती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विकास पाटील आगे बढ़ो.